नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका JM Vishesh मध्ये सुरू आहे. या भागामध्ये आपण तिसऱ्या टप्प्यातील मतदारसंघांमध्ये जे मतदान झालं त्याची टक्केवारी विधानसभेमध्ये कशा प्रकारे आहे, तिथली पक्षीय बलाबलाची संख्या कोणाच्या पारड्यात जाते आहे आणि कुणाचं पारडं जड होत आहे त्याचाच आढावा घेणार आहोत. कारण गेल्या काही भागांमध्ये आपण JM विशेषच्या टप्प्याटप्प्यानुसार प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला. पहिला टप्पा जिथे पाच मतदारसंघ होते, दुसरा टप्पा जिथे अकरा मतदारसंघ होते, तिसरा टप्पा तिथेही अकरा मतदारसंघ होते आणि आज चौथा टप्पा त्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत. जवळजवळ तीस मतदारसंघाचा आढावा आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं नेमका महाराष्ट्राचा कौल कुणाकडे जातोय तेही आता आम्ही आपल्याला सांगणार आहोत. ते अंततः ज्यावेळेला हे सगळे भाग संपतील तेही आपण पाहणार आहोत. या आधीचे भाग जर आपण पाहिले नसेल तर ते आमच्या जय महाराष्ट्राच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपण जाऊन पाहू शकता. त्यामुळे ही जी मालिका सुरू आहे यामध्ये प्रत्येक टप्प्याटप्प्यानुसार जे आम्ही आढावा घेतोय तो आढावा आपण पाहायला विसरू नका. आजच्या याच्यामध्ये रायगड आणि काही मतदारसंघ आहेत जे तिसऱ्या टप्प्यातले राहिले होते त्याचा आढावा घेऊया. त्यानंतर चौथ्या टप्प्यावर आपण आज जाणार आहोत. सुरुवात करूया आजच्या JM विशेषला. रायगडमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण रायगड विधानसभेनुसार आपण ती टक्केवारी पाहायला गेलं तिथे विधानसभा क्षेत्रामध्ये कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत आणि तिथे टक्केवारी कशा प्रकारे आहे त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूया, त्यानंतर विश्लेषण करूया. अलिबाग विधानसभा क्षेत्रामध्ये महेंद्र दळवी आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये सहासष्ट पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. दापोलीमध्ये योगेश कदम आमदार आहेत, शिवसेनेचेच आमदार आहेत, इथे सत्तावन्न पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालं. गुहागरमध्ये भास्कर जाधव आमदार आहेत शिवबाठाचे, इथे छप्पन पूर्णांक चौवेचाळीस टक्के मतदान झालं आहे. महाड विधानसभा क्षेत्रामध्ये भरत गोगावले शिवसेनेचे आमदार आहेत, या भागामध्ये सत्तावन्न पूर्णांक छप्पन टक्के मतदान झालं आहे. तर पेणमध्ये रवी पाटील भाजपाचे आमदार आहेत, इथे चौसष्ट पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं. श्रीवर्धन विधानसभा क्षेत्रामध्ये अदिती तटकरे या राष्ट्रवादीच्या आमदार आहेत आणि या भागामध्ये जवळपास सुमारे साठ टक्के मतदान झाल्याचं दिसतंय.
रायगड लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते असा थेट सामना होता. दोन हजार चौदाला अनंत गीते यांनी सुनील तटकरेंना पराभव केला होता, तर दोन हजार एकोणीसला सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव केला होता. मात्र दोन हजार चोवीसला झालेल्या या निवडणुकीमध्ये कोण कोणाचा पराभव करल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सहा विधानसभेचा विचार केला, ज्या लोकसभा मतदारसंघात येतात त्या सहा विधानसभा मतदारसंघातले आमदार हे पाच महायुतीचे आहेत, तर एक आमदार हा उबाठाचा आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांच्यासोबत पाच आमदारांची ताकद असल्याने महायुतीचं बल जे आहे ते या ठिकाणी वरचढ असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या मतदारसंघामध्ये कुणबी फॅक्टर हा महत्त्वाचा ठरला जातो आणि कुणबी समाज यावेळेस कोणाच्या बाजूने उभा राहतो हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
तिसऱ्या टप्प्यातील लढतीमध्ये प्रतिष्ठेची लढत म्हणून रायगडच्या लढतीकडे सुद्धा पाहिलं जात होतं. रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध शिवबाठाचे अनंत गीते अशी लढत आहे. या सध्याच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार तटकरे की गीते कुणाचं पारडं जड याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं पाहूया.
सुनील तटकरे यांनी मुस्लिम समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि यातूनच मुस्लिम समाज पुन्हा तटकरेंच्या पाठी सक्रिय झालेला असं दिसतंय. आणि हे निवडणूक ही विकासाच्या कामा मुद्द्यावर झालेली आहे. अनंत गीते विकास कामांच्या बाबतीत मागे तर सुनील तटकरे विकास कामावर अग्रगण्य आहेत. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा निष्क्रियतेचा मुद्दा उपस्थित केल्यामुळे आणि ठिकठिकाणी प्रचारसभेत त्याच मुद्द्यावर त्यांनी भर दिल्यामुळे ही निवडणुकीत अनंत गीते कुठे बॅकफूटवर गेलेले दिसत आहेत आणि याचा फायदा नक्की सुनील तटकरे यांना होईल असं दिसतंय.
रायगडचा अंदाज काय सांगतो ते आपण विश्लेषकांकडून ऐकलं आणि सोबतच तिथल्या मतदानाच्या टक्केवारीचा आढावा सुद्धा आमच्या प्रतिनिधींनी आपल्या पुढे मांडलाय. तिसऱ्या टप्प्यातील मतदारसंघामध्ये महत्त्वपूर्ण मतदारसंघ दुसरा तो म्हणजे लातूर. या लातूर विधानसभा क्षेत्रामध्ये ही टक्केवारी लोकसभेची कशा प्रकारे आहे, तिथे कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, पक्षीय बलाबल कशा प्रकारचा आहे, त्यावर ग्राफिकच्या माध्यमातून सर्वात आधी एक नजर टाकूयात. लातूरच्या लोहा विधानसभा क्षेत्रामध्ये श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये एकसष्ट पूर्णांक चोवीस टक्के मतदान झालं. निलंगा विधानसभा क्षेत्रात संभाजी पाटील काँग्रेसचे आमदार आहेत. या भागात बासष्ट पूर्णांक शून्य दोन टक्के मतदान झालं. उदगीरमध्ये संजय बनसोडे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या क्षेत्रात त्रेसष्ट पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय. अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या क्षेत्रात त्रेसष्ट पूर्णांक बारा टक्के मतदान झालंय. लातूर शहर भागामध्ये अमित देशमुख काँग्रेसचे आमदार आहेत. इथं साठ पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालं. तर लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख काँग्रेसचे आमदार आहेत. इथेही पासष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालं.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लातूर लोकसभा मतदारसंघातून बासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. खरं तर लातूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, परंतु दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा खासदार निवडून आला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना दोन लाख एकोणनव्वद हजार मतांचं मताधिक्य मिळालं. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जातीय समीकरणांमुळे ही निवडणूक अटीतटीची झालेली पाहायला मिळाली. ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस किंवा सुधाकर शृंगारे विरुद्ध डॉक्टर शिवाजी काळगे अशी थेट लढत झालेली या निवडणुकीत पाहायला मिळाली. या निवडणुकीत स्थानिक विकासाच्या मुद्द्यांबरोबर आरोप प्रत्यारोप देखील करण्यात आले. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आणि प्रियंका गांधी यांच्या सभा देखील लातूर लोकसभा मतदारसंघात झाल्या. त्यामुळे लातूर लोकसभा मतदारसंघातील राजकारण ढवळून निघालेलं पाहायला मिळालं. परंतु लोहा आणि निलंगा या दोन तालुक्यांमधून भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना तर लातूर ग्रामीण आणि लातूर शहर या दोन विधानसभा मतदारसंघांमधून डॉक्टर शिवाजी काळगे यांना मताधिक्य मिळण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवण्यात येते. भाजपाचं पारडं लातूर लोकसभा मतदारसंघात जड असलं तरीही लातूरचा खासदार कोण होईल हे चार जूनच्या निकालानंतरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, लातूर.
लातूर लोकसभा मतदारसंघ आणि लातूर विधानसभा क्षेत्राची टक्केवारी जर आपण पाहायला गेली आणि तिथले विद्यमान आमदार खासदार जर पाहायला गेलं तर त्यात फारसा फरक दिसतो. कारण इथे जर भाजपाचा खासदार असला तरीही इथे भाजपाचं मताधिक्य दिसत नाही, कारण इथे जास्त तुलनेनं पाहायला गेलं तर आघाडीचे आमदार जास्त आहे. लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. भाजपाला इथं मोठं आव्हान आहे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. काय म्हणतायत राजकीय विश्लेषक या चुरशीच्या लढतीबाबत, पाहूयात.
लातूर हा कायम काँग्रेसचा गड राहिलेला आहे. या ठिकाणाहून काँग्रेसचे दिग्गज नेते असलेले माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर हे एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार चार पर्यंत असे सलग सात वेळा लोकसभेवर त्यांनी लातूरचं प्रतिनिधित्व केलेलं आहे नवी दिल्ली इथे, आणि विविध मंत्रिपद त्यांनी या काळामध्ये भूषवलेली आहे. त्याच्यामुळे लातूर हा पारंपरिक काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे ऐंशीच्या पूर्वी पण लातूरमधून तुळशीराम कांबळेच्या रूपात असेल किंवा मग अन्य इतर खासदारांच्या रूपामध्ये काँग्रेसचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी इथं भाजपानं मोठा तगडा उमेदवार दिलेला आहे. भाजपासमोर किती मोठं इथं आव्हान असणार आहे याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते, पाहूयात.
भाजपला ही जागा धोक्याची घंटा सांगणारी आहे, धोक्याची घंटा भाजपसाठी असू शकते. मात्र भाजपला ही निवडणूक सोपी नाही आहे, कारण ही निवडणूक अटीतटीची आहे. जरी या ठिकाणाहून म्हणजे दोन लाख एकोणनव्वद हजाराचं लीड काँग्रेसला तोडून या ठिकाणी विजय मिळत असेल तर काँग्रेसनं सुद्धा मोठी कसरत या ठिकाणी करावी लागलेली आहे. आणि मतदारांचा कल बघायला गेलं तर मतदारांना मतदार हा आपल्या मनाचा तळ गाठू देत नाहीये, मतदार म्हणावा तसा उघडपणे बोलतही नाहीये. त्याच्यामुळं वरकरणी राजकीय जाणकारांचा असेल, पत्रकारांचा असेल किंवा एक पत्रकार म्हणून ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि चुरशीचीच या ठिकाणी होणार आहे.
तिसऱ्या टप्प्यातील ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यातला आता शेवटचा मतदारसंघ आपल्या यादीमधला तो म्हणजे सातारा. इथंही चुरशीची लढत झालेली आहे. साताऱ्यामध्ये काय मतदानाची टक्केवारी आहे, विधानसभेनुसार जर या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहायला गेली तर ती किती ठरते आणि त्या क्षेत्रामध्ये कोणत्या पक्षाचे कोण आमदार आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उत्तर कराड विधानसभा क्षेत्रामध्ये शामराव पाटील हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये पासष्ट पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालेलं आहे. तर दक्षिण कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे आमदार आहेत, माजी मुख्यमंत्री, इथं पासष्ट पूर्णांक पासष्ट टक्के मतदान झालं. तर कोरेगाव विधानसभा क्षेत्रात महेश शिंदे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागात सदुसष्ट पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान झालं. पाटण विधानसभा क्षेत्रामध्ये शंभूराज देसाई शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये छप्पन पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. सातारामध्ये शिवेंद्रराजे भोसले भाजपाचे आमदार आहेत, इथे बासष्ट पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं. तर वाईमध्ये मकरंद जाधव राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे साठ पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान झालंय.
सातारा जिल्ह्यातला जर मतदारसंघाचा जर आपण ढाचा बघितला तर आठ सहा मतदारसंघ आहेत. या सहा मतदारसंघाच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे यांच्या बाजूनं किती मतदारसंघ उभे राहिलेत आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्या बाजूने किती मतदारसंघ उभे राहिलेत हे आपल्याला पाहावं लागणार आहेत. आणि येणाऱ्या चार तारखेला कोणाच्या पारड्यामध्ये सातारकरांनी आपलं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे आणि कोणाला विजय करण्यासाठी ते मतदान उपयोगी पडलेलं आहे हेच आता येत्या चार तारखेला पाहायला मिळणार आहेत.
यंदा साताऱ्यामध्ये भाजपाच्या तिकीट तिकिटावर उदयनराजे भोसले तर इकडे राजपकडून शशिकांत शिंदे अशी लढत पाहायला मिळाली. साताऱ्यामध्ये आता उदयनराजे वापसी करतील का, याबाबत राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे पाहूयात.
दोन्ही नेते हे तुल्यबळ आहेत. दोन्ही नेत्यांचं काम साताऱ्यामध्ये आहे. खासदार उदयनराजे भोसले हे सलग साताऱ्यामध्ये तीन वेळा खासदार राहिलेले आहेत. आता राज्यसभेचे ते खासदार आहेत. त्यांनी साताऱ्यातील अनेक विकास कामांना निधी आणलेला आहे. साताऱ्यातील मेडिकल कॉलेज असेल, साताऱ्यातला पाणी प्रश्न मिटवण्याचा जर विषय असेल किंवा कास धरणाची उंची वाढवण्याचा विषय असेल, त्यानंतर साताऱ्यातून शंभर टक्के जी भारनियमन मुक्त करण्याचं काम हे देखील खासदार उदयनराजे भोसले यांनी भूमाता दिंडीच्या माध्यमातून केलं होतं. त्यामुळं सातारकरांना खासदार उदयनराजे भोसले यांचं काम माहिती आहे.
तिसऱ्या टप्प्यातील जे मतदारसंघ झाल आहेत, जिथे मतदान झालेलं आहे त्यातले अकराचे अकरा मतदारसंघ पूर्ण झालेले आहेत, त्याचा आढावा आम्ही घेतला. आता चौथ्या टप्प्याची बारी. राज्यामध्ये तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान झालेलं आहे. अकरा मतदारसंघात इथेही मतदान झाले. मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण हे अकरा मतदारसंघ आहेत, त्यातल्या पाच ते सहा मतदारसंघाचा आढावा आजच्या भागामध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात आधी चौथ्या टप्प्यामध्ये या संपूर्ण अकरा मतदारसंघामध्ये काय मतदानाची टक्केवारी आहे त्यावर एक नजर टाकूयात. अहमदनगरमध्ये सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालंय. औरंगाबाद मतदारसंघामध्ये त्रेसष्ट पूर्णांक शून्य तीन टक्के मतदान झालं. बीडमध्ये सत्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के, तर जळगावमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक सत्तेचाळीस टक्के मतदान झालंय. रावेरमध्ये चौसष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के, जालनामध्ये एकोणसत्तर पूर्णांक अठरा टक्के मतदान झालंय. मावळ लोकसभा मतदारसंघात चोपन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झालं. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालंय. पुण्यात त्रेपन्न पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालं. शिर्डीमध्ये त्रेसष्ट पूर्णांक शून्य तीन टक्के, शिरूरमध्ये चोपन्न पूर्णांक सोळा टक्के मतदान झालंय. चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघामध्ये जिथे मतदान झालं त्यातली अंतिम जी टक्केवारी आहे मतदानाची निवडणूक आयोगानुसार ती आपण पाहिली. आता राज्यातल्या याच अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा मेला जे मतदान झालं या अकरा मतदारसंघात उमेदवार कोण आहेत आणि त्यांची लढत कशी आहे त्यावर एक नजर टाकूया. नंदुरबारमध्ये हिना गावित भाजपाच्या उमेदवार तर त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी. जळगावमध्ये भाजपाच्या स्मिता वाघ तर त्यांच्या विरोधात शिवबाठाचे करण पवार. रावेरमध्ये भाजपाच्या रक्षा खडसे तर त्यांच्या विरोधात राशपचे श्रीराम पाटील. जालनामध्ये रावसाहेब दानवे भाजपाचे उमेदवार तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याण काळे.
औरंगाबादमध्ये इम्तियाज जलील हे एम I एमचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात संदीपान भुमरे शिवसेनेचे उमेदवार आहेत. औरंगाबादमध्ये शिवबाठाकडून चंद्रकांत खैरे उमेदवार आहेत, तर इकडे अफसर खान वंचितचे उमेदवार आहेत. मावळमध्ये शिवसेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे शिवबाठाचे अशी ही लढत. पुण्यात मुरलीधर मोहोळ भाजपाचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर. पुण्यात वंचितकडून वसंत मोरे रिंगणात आहेत, तर इकडे अपक्ष म्हणून अनिस सुंडके. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रपती अमोल कोल्हे. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील भाजपाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रपती निलेश लंके. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात राष्ट्रपती भाऊसाहेब वाकचौरे. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रपती बजरंग सोनावणे. चौथ्या टप्प्यातील संपूर्ण अकरा मतदारसंघात टक्केवारीनुसार अंदाज काय येतो ते पाहणारच आहोत. सुरुवात बीडपासून करूयात. बीडच्या मनात काय आहे, काय मतदानाची टक्केवारी इथं आहे, कोण आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये पक्षी बलाबल कशा प्रकारे आहे आणि तिथे मतदानाची टक्केवारी काय आहे, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बीडच्या आष्टी विधानसभा क्षेत्रामध्ये बाळासाहेब आजबे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय. बीड विधानसभा क्षेत्रात संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे सहासष्ट पूर्णांक शून्य नऊ टक्के मतदान झालंय. तर गेवराईमध्ये लक्ष्मण पवार भाजपाचे आमदार आहेत, इथे एकाहत्तर पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय. केज विधानसभा क्षेत्रामध्ये नमिता मुंदडा या भाजपाच्या आमदार आहेत, तर इथे सत्तर पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय. माजलगावमध्ये प्रकाश सोळंके राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे एकाहत्तर पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालं. परळीमध्ये धनंजय मुंडे आमदार आहेत राष्ट्रवादीचे, इथे एकाहत्तर पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालं.
बीडमध्ये अ, अशा पद्धतीची चर्चा आहे की ज्या पद्धतीने मताचा टक्का वाढलाय तो सत्ताधारी असणाऱ्या भाजपच्या पंकजा मुंडे यांच्या फायद्याचा तो वाढलेला टक्का असू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील मतदानाचा टक्केवारी जी आहे ते चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे या, या आघाडी घेतील अशी मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मात्र त्याचबरोबर बजरंग सोनवणे हे, हे देखील जे आहेत ते यांनी देखील तगडं आव्हान दिलं होतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये बाजी कोण मारील यामध्ये स्पष्ट कुणाला सांगता येत नाही, कारण की काटेकी टक्कर झालेली आहे.
बीडमध्ये मतदान हे सर्वाधिक झालं. चौथ्या टप्प्यामध्ये जे अकरा मतदारसंघ होते त्यामध्ये बीड हे मतदानाच्या टक्केवारीमध्ये अग्रगण्य आहे. बीडमध्ये मतदानाची टक्केवारी सर्वच क्षेत्रामध्ये वाढल्याचं दिसते. त्यामुळे या वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीची कारणे काय आणि त्याचा परिणाम निकालावर कसा बदल घडवून आणू शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते पाहूयात.
सर्वच ठिकाणी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. निवडणुकीचे उमेदवार ज्या विभागात आहेत त्या ठिकाणी थोडा टक्केवारी वाढलेली दिसते एकंदरीत, आणि बाकी ठिकाणी उन्हाच्या तीव्रतेमुळे थोडंफार कमी आहे, परंतु बाहेरगावी राहणाऱ्या उमे लोकांनी मात्र उत्स्फूर्तपणे इथं येऊन मतदान केलं. सर्वच समाजातल्या लोकांनी इथं येऊन मतदान केल्यामुळे मताचा टक्का वाढलाय असं एकंदरीत दिसतंय.
अंततः मुंडे कुटुंबियातच भाजपानं उमेदवार दिलेला आहे. आधी प्रीतम मुंडे होत्या, त्यांच्या बहीण आता पंकजा मुंडे इथं रिंगणामध्ये आहे भाजपाच्या तिकीटवर, तर तिकडं राशपकडून बजरंग सोनावणे इथं रिंगणामध्ये आहे. कोण बीड जिंकेल, लढत चुरशीची ठरणार असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा इथे कितपत प्रभावी ठरू शकतो या दोन्ही घटकांबाबत राजकीय विश्लेषकांचं सविस्तर मत जाणून घेतलं. काय म्हणतायत पाहूयात.
दोन्ही बी उमेदवार तुल्यबळ उमेदवार आहेत आणि दोघांपैकी कुणी पण निवडून येऊ शकतं आणि या ठिकाणी आंदोलनाचा किंवा इतर गोष्टीचा सत्तेच्या विरुद्ध असणाऱ्या क्रियेचा किती परिणाम होतो यावर निवडणुकीची क्रिया किंवा निवडणूक होईल असं दिसतंय. परंतु दोघांपैकी कुठला बी उमेदवार कमी अधिक मतानं, स्पर्धा प्रचंड आहे, इतर राज्याच्या तुलनेत बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड स्पर्धा झाली असं दिसतंय आणि त्यामुळं थोड्याफार फरकाने दोघांपैकी कुठलाही उमेदवार जिंकू शकतो. या ठिकाणी विशेष करून मराठा आरक्षणाचं ओबीसी मराठा आरक्षणाचं जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे तो मुद्दा जास्त चर्चेला गेला आणि सत्ता, विकास या ज्या गोष्टी आहेत विकासाच्या दृष्टीने आवश्यक असणारी निवडणूक होणं अपेक्षित आहे, परंतु तसं काही घडलेलं दिसून येत नाही.
बीड नंतर आता जळगावकडे वळूयात, कारण जळगावमध्ये देखील लढत चुरशीची पाहायला मिळाली, कारण विद्यमान खासदाराचं तिकीट इथं कापण्यात आलं महायुतीकडून, त्यानंतर इथे नाराजी नाट्य पाहायला मिळालं होतं. जळगावच्या मनात काय आहे, इथे मतदानाची टक्केवारी काय सांगते, विधानसभा क्षेत्रानुसार ही मतदानाची टक्केवारी किती आहे आणि इथे त्या त्या विधानसभा क्षेत्रात कोणते आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, तिथं काय पक्षीय बलाबल हे आपल्याला पाहायला मिळतंय. ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूयात.
जळगावमधल्या अ-, अमळनेर विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार अनिल पाटील हे राष्ट्रवादीचे आहे. या क्षेत्रामध्ये पंचावन्न पूर्णांक सत्तर टक्के मतदान झालेलं आहे. तर चाळीसगाव विधानसभा क्षेत्रामध्ये मंगेश चव्हाण आमदार आहेत भाजपाचे, इथे अठ्ठावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के मतदान झालं आहे. एरंडोल विधानसभा क्षेत्रात चिमणराव पाटील शिवसेनेचे आमदार आहेत, इथे एकसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के मतदान झालं. जळगाव विधानसभा शहर या भागामध्ये सुरेश भोले भाजपाचे आमदार आहेत, या क्षेत्रात त्रेपन्न पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालंय. जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील शिवसेनेचे आमदार आहेत, इथे बासष्ट पूर्णांक चौसष्ट टक्के मतदान झालंय. तर पाचोरामध्ये किशोर पाटील शिवसेनेचेच आमदार आहेत, इथे साठ पूर्णांक शून्य सहा टक्के मतदान झालंय.
जळगाव लोकसभेत महायुतीकडून स्मिता वाघ व महाविकास आघाडीकडून करण पवार यांच्यात हा सामना रंगला होता. जळगाव लोकसभेचा जर मतदानाचा विचार केला तर जळगाव लोकसभेमध्ये सत्तावन्न टक्के हे मतदान झालं आहे. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेमध्ये नक्कीच मतदान या ठिकाणी वाढलेलं आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये मतदान हे एकोणपन्नास टक्के होतं, आज मात्र सत्तावन्न टक्के इतकं हे मतदान झालेलं आहे. नक्कीच मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. जर विचार केला तर सर्वाधिक मतदान हे जळगाव ग्रामीणमध्ये या ठिकाणी जास्त झालेलं आहे. जळगाव ग्रामीणचा विचार केला तर जळगाव ग्रामीण हा मतदारसंघ मंत्री गुलाबराव पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये जवळपास त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट इतकं मतदान ह्या सर्वाधिक मतदान जळगाव लोकसभेचं जळगाव ग्रामीणमध्ये झालेलं आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांचा हा बालेकिल्ला असून मंत्री गुलाबराव पाटील यांनी रिंगणात उतरत या ठिकाणी मोठा प्रचार केला होता व या ठिकाणी जास्त मताधिक्य या जळगाव ग्रामीणमध्ये आहे. सर्वाधिक कमी मतदान हे जळगाव शहरामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास त्रेपन्न टक्के मतदान हे जळगाव शहरामध्ये सर्वाधिक कमी झाले आहे.
जळगावच्या विधानसभा क्षेत्रानुसार जर आपण तुलना करायला गेलं तर इथे महायुतीचे आमदार जास्त संख्येमध्ये दिसतात आणि ज्या भागामध्ये महायुतीचे आमदार आहेत तिथे मतदानाची टक्केवारी देखील जवळपास साठ टक्क्याच्या आसपास पाहायला मिळत आहे. जळगाव ग्रामीण भागामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त आहे, त्याचं कारण काय आहे आणि त्याचा अर्थ काय होतो आणि त्याचा फायदा कोणाला होऊ शकतो, याबाबत राजकीय विश्लेषकांनी आपलं काय मत मांडलंय पाहूयात.
जळगाव ग्रामीण हा मतदारसंघ पालकमंत्री गुलाबराव पाटलांचा मतदारसंघ आहे. ते शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत आणि त्यांच्या मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे बासष्ट पॉईंट चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. पालकमंत्री म्हणून जळगाव ग्रामीण मतदारसंघातनं महायुतीचे उमेदवार स्मिता वाघ यांना मताधिक्य, जास्तीत जास्त मताधिक्य देणं हे त्यांचं महायुतीचे एक जबाबदार मंत्री म्हणून त्यांचं कर्तव्य होतं आणि आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जळगाव ग्रामीणमध्ये जे काही हे वाढलेलं मतदान आहे ते गुलाबराव पाटलांच्या वर्चस्वाखालील मतदारसंघ असल्याने हे कदाचित महायुतीचे उमेदवार स्मिता वाघ यांना फायद्याचं ठरणार आहे. परंतु तरी देखील ग्रामीण भागात जो काय एकूणच राज्य सरकारबद्दल आणि केंद्राच्या कृषीविषयक धोरणांबद्दल जी काही नाराजी होती ती पण जळगाव ग्रामीण मतदारसंघातून दिसून आलेली आहे.
तिसऱ्या टप्प्यातील तीन मतदारसंघ आणि चौथ्या टप्प्याची मतदानाची टक्केवारी सोबतच त्यातले तीन मतदारसंघ इथला आढावा आपण घेतला टक्केवारीनुसार आणि तिथे कुणाचं पारडं जड याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला. आजच्या जेएम विशेषच्या भागामध्ये इतकंच, मात्र पुढच्या भागामध्ये याच चौथ्या टप्प्यातील मतदारसंघातले काही प्रतिष्ठेच्या लढती असलेले मतदारसंघ आहेत, रावेर असो नगर असो, याचा आढावा पुढच्या भागात घेणार आहोत. आजच्या या भागामध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.